येणाऱ्या खोपोली नगरपालिका निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर भाजपला मोठा धक्का बसलाय. भाजप उत्तर रायगड जिल्हा उपाध्यक्ष अश्विनी पाटील आणि भाजप खोपोली शहराध्यक्ष राहुल जाधव यांनी पदांसह पक्ष सदस्यत्वाचा राजीनामा दिलाय. पंधरा सप्टेंबर रोजी या दोन्ही नेत्यांनी जिल्हाध्यक्षांकडे आपले राजीनामे सुपूर्द केले असून त्यामुळे खोपोली शहर भाजपामध्ये चांगलीच खळबळ उडाली आहे. खोपोली शहर भाजपमध्ये पहिल्या फळीतील नेतृत्व करणाऱ्या या दोन्ही पदाधिकाऱ्यांनी राजीनाम्यात नमूद केलंय की पक्षात प्रवेश घेतल्यानंतर त्यांनी प्रचंड मेहनतीनं संघटन उभारलं, मात्र वैयक्तिक कारणास्तव पुढे काम करणं शक्य नसल्यानं राजीनामा दिला असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. मात्र राजीनाम्यामागील खरी कारणं ही खोपोली भाजपमधील अंतर्गत गटबाजी आणि नाराजी असल्याची चर्चा आहे. त्यामुळे भाजपच्या आगामी रणनीतीवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर झालेला हा धक्का खोपोलीतील भाजपच्या ताकदीला धक्का देणारा ठरण्याची शक्यता राजकीय वर्तुळात वर्तवली जाते. दरम्यान आणखी दोन माजी नगरसेवक देखील पक्ष सोडण्याच्या तयारीत असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे खोपोलीतील भाजपमधील असंतोष अधिकच ठळक होत असून निवडणुकीच्या तोंडावर भाजपची पडझड सुरू झाल्याची चर्चा आहे. नाराज नेते आता कोणत्या पक्षाचा झेंडा हाती घेणार याकडे खोपोलीकरांचं लक्ष लागलंय. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, खोपोली.